फक्त दोन महिन्यात आपल्या पेडणे लाईव्ह डिजिटल चॅनेलला मिळालं आहे तुमचं प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धम्माल व्हिडिओसाठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा पेडणे लाईव्ह तुमचा आवाज तुमचं व्यासपीठ पेडणे लाईव्ह नमस्कार हा कासारो पंचायत पंच मेंबर आणि पेडणे भा बी जे पी मंडळचे ट्रेजर असा आम्ही आता ज घराकडल्यानले कासारोन येवपाक पेडण्या वचपाक तेन्ना आमकां पुर्वाक एक ॲक्सिडंट असो कळ्ळो तेन्ना आम्ही देवली गाडयेंतल्यान आणि पळोवपाक गेले जे ते म्हणजे ते गाडी हका गायीचे बसल्या आणि ते फाटल्यान बसले चोडू सकयल पडला आणि असे हे चालूच आसता गाडये मशीनचे बस गायींचे बस आणि अशें जबाबदार कोण कौन ते कोणी वरपाते ते गाय गायीन कोणी रिस्पॉन्सिबिलिटी घेवपाची पंचायतीन घेवपाची गोवोरमेंटान घेवपाची कोणी घेऊ आणि असो आता एक भय दिसता की रातचे कोणी नायटीसून येता ती झमेज आसूंक शकता आणि अशी जर गाडी मारली ते झाले जाल्यार ते कोण जबाबदार आता अशी गोरवाई आता हे आहात जर वद्री जंक्शनाचेर नानाशेट सभागृह आसा थंयच आहा हे आनी तेच्या पयलीं आमकां स्टार्टींग आमी नागझरी येता आसतना थंय मेळ्ळे आमकां तशी आनी तशीच आमच्या काळसारवडण्यांत थंय आमकां तशेंच ते गायेन मेळ्ळें आतां एक हो प्रश्न जाल्ला हा की हेची जबाबदारी कोण घेता गव्हर्मेंट घेता पंचायत घेता की ते गायीचे मालक ते घेता किरे कर आता मला असे दिसतं की सरकारन हेचेरी ॲक्शन घेऊकूच जाय ना अशे इन्सिडंट जात रावतले ते खरी रिक्वेस्ट कर सरकाराकडे की हेचेरे तरी ॲक्शन जाय म्हणून कासारोंड्याचे पंच मेंबर वृशाली नाईक आता आम्ही जेव्हा कासारोंड्याच्या हे साईड गेले पेडण्याच आमच्या गे तेना एक एक्सिडंट झाला गाय गायीचे एका भुग्यान कुटुळ्याच्या भुरग्याची गाडी लागली आणि फाटल्यान बसले तेवढं ते पडले आणि ते मग इन्जोर झाले आणि कोणीच थंयच्यान उखलूंक ना जेन्ना आमी थंय पावले तेन्ना आमकां कळ्ळें अशें जालें म्हूण तेन्ना आमी आमचे आमचे प्रायवेट गाडयेन तेका पूर्व हॉस्पिटल व्हरान शिफ्ट शिफ्ट केले आनी आतां ही अशी गोरवां अशी जर रस्त्यार बसली आनी जर गाडी येवन जर गाडी मारले कितें जालें खंयचे भुरग्याक कितें इन्सिडंट जालो तर तेका जबाबदार कोण आमी पंचायतीन हें करीत आसता की अशी पनिशमेंट मेळूंक जाय खंयचे तेंकां फायन पडूंक जाय पूण तेजेर पळोवंक गेल्यार अशी एक्शन अशी जावंकूच ना आजून आमचे कासारवंडाय पंचायतींत जावंक ना आनी खंयचे आमच्या हिसारीन जावंकूच ना तेका माका मला पर्सनली दिसता की हे गरमेंटन ऍक्शन घेऊन जाईल जेणेकरून आता वाटेक येतात कोणी इंजोर झाले पळले भरगे चोडवा म्हणजे कोणी हात पाय लागे झाले खूप व्हाट दिसता लग्न जी अशी खूप हे जात आयुष्यात खूप प्रॉब्लेम जात ते माझे एकदम हंबल सगळीकडे डिप्लॉय केला दिसण्या आता या जंक्शन पो शकता सगळं पोलिसांचा जो स्टाफ असा डिप्लॉय केला दिसण्या की लो एंड सिट्युएशन खे ना क्रिएट जाऊ या ह्या लागून एकता नगर हाऊसिंग बोर्ड हा जितले हंग जे धाकटे इंटरनल रोड असा सगळीकडे अख्या गोवा पोलिसांचा जो स्टाफ असा हो, कमीत कमी दोनशे ते तीनशे टोटल स्टाफ हरिप्लॉय केला दिसण्याक के येता कित्याक खंय ना खा जावंक सिटुएशन हो तोच जागो ज्या आमी आता काही टायमा पयलीं जेन्ना पवलेले आणि हा सगळे टेन सिटुशन क्रिएट जाल्लो पळय तो जागो असा आणि हे अपार्टमेंट अशी इन्फॉर्मेशन आसा की हे थर्ड फ्लोर जे असे हे थर्ड फ्लोरचे जेणे अपशब्द वापरलेले पण ते हंगर या अपार्टमेंटात राहतात मपशेचे पी आय निखील पालेकर डीव्हायस पी महापेचे एस डी पी ओ विल्सन डिसुजा पी एस आय आदित्य गाड त्याचप्रमाणे म्हपसा पोलीस स्टेशनावले पी एस आय यशवंत मांद्रेकर बाकी सगळं पोलिसांचं स्टाफ जो असा वर सध्या डिप्लॉय केला दिसण्या येता के खं ना खोई लो एंड सिटुएशन परत खं ना खालूक फवना आणि टेन सिटुएशन जाऊक फवना ह्या लागून अशीच अपडेट आमी दीत रावतले पळयत राव तुम्ही इन गोवा खातीर साई साईप्रसाद कुबडे म्हापशेच्यान सिट्युएशन जे हे खंय ना आऊट ऑफ